पंडित का पैगाम आया है, पंडित का पैगाम आया है. त्यावेळी काही लोक थोरले बाजीराव पेशवे यांना पंडित बोलायचे. असं ऐकलंय की Bajirao Peshwa यांनी नवाब मुहम्मद खान बंगशला पत्र धाडलं होतं, तेव्हा तो ते डोक्यावर घेऊन मिरवत होता. तसा बंगश अडाणी मुघलांच्या गोटात वाढून सुद्धा त्याला पर्शियन येत नव्हती, तसंच तुर्की आणि पश्तो या भाषा सुद्धा त्याला येत नव्हत्या. पण तरीही बाजीराव पेशव्यांचं पत्र आल्यावर तो इतका का आनंदला होता त्याचं त्यालाच माहिती. याच बंगशला बाजीरावांनी बुंदेलखंडच्या लढाईत लुळवलं होतं, पण तरी या खुश. त्याच खुश असण्यामागे एक दरारा होता, बाजीराव पेशव्यांचा दरारा. मुघल बादशाह मुहम्मद शाहने जेव्हा पहिल्यांदा बाजीरावांचं चित्र पाहिलं होतं तेव्हा त्याच्या तोंडून नकळत ते उद्गार पडले, ये तो सैतान है. इतकं या एकट्याने या सर्व शाया आणि मुघल सल्तनतला हादरवून सोडलं होतं. 1735 दरम्यान बाजीराव पेशवे यांच्या मातोश्री राधाबाई यांनी काशीच्या यात्रेला जाण्याचं ठरवलं. पण उत्तरेत मुघलांची सत्ता, त्यातच काशीवर सुद्धा त्यांचंच वर्चस्व. हा म्हणजे हिंदूंना त्यावेळी यात्रा करायला परवानगी होती, पण खुद्द बाजीराव पेशवे यांच्या मातोश्री तेही शत्रूच्या गोटात येत आहेत, यामुळे निश्चितच धोका होता. पण तरीही बाजीरावांनी आपल्या आईंना काशीला यात्रेला पाठवलं. बाजीरावांनी जोखीम का पत्करली की ही एक रणनीती होती, चला पाहूया. बाजीराव पेशव्यांना उत्तरेत काय परिस्थिती आहे, कोणाची किती ताकद होती सगळं माहीत होतं. पण तरीही त्यांनी आपल्या मातोश्री राधाबाई यांना 1735 दरम्यान काशी यात्रेला पाठवलं होतं. पण या काशी यात्रेचा उद्देश मात्र काहीतरी वेगळाच होता. बाजीराव जितके धुरंधर योद्धे तितकेच कुशल राजकारणी. निजामाला त्यांनी कशा प्रकारे थंड पाडलं होतं हे आपल्या सगळ्यांनाच माहित आहे. आपल्या आईंना उत्तरेत पाठवणं, तेही मोठी फौज न देता, हे किती भयंकर जोखमीचं होतं. पण यासाठी स्वतः राधाबाई सुद्धा तयार होत्या. या यात्रेचा हेतू इतकाच की अशा परिस्थितीत शत्रू आपल्यासोबत कसे वागतात आणि उत्तरेत जनमानस काय कसं आहे हे त्यांना जाणून घ्यायचं होतं. बाजीरावांनी आपल्या आईसोबत बाबूजी आणि आबाजी नाईक बारामतीकर यांना पाठवलं होतं. महत्त्वाचं म्हणजे त्याच दरम्यान पिलाजी जाधवराव आणि नानासाहेब पेशवे आपल्या फौजेसोबत त्याच भागात होते. राधाबाई थेट मध्य प्रदेशची वाट न धरता त्या राजपुतान्यातून काशीकडे निघाल्या. हे बाजीराव पेशवे यांचंच राजकारण होतं. यावेळी उदयपूरचे महाराणा जगतसिंग यांनी राधाबाई यांचं थाटात स्वागत केलं. स्वतःच्या महालामध्ये त्यांची सर्व व्यवस्था केली. याशिवाय नजराणा म्हणून मोत्यांची माळ, सोन्याचे चुडे, एक हत्तीचं पिल्लू आणि 5000 रुपये त्यांच्यासोबत असलेल्या सैन्याला खर्च दिले. याचवेळी उत्तरेत बाजीरावांचे आणखी दोन शत्रू होते, सादत खान आणि कमरुद्दीन खान. हे दोघे मुघल सरदार. पण त्यावेळी शत्रुत्व बाजूला सारून बाजीराव पेशव्यांची आई यात्रेला येते, यामुळे त्यांनी काहीच हालचाल केली नाही. खुद्द मुघल बादशाने राधाबाई यांची यात्रा चांगली पार पडावी यासाठी त्यांना दस्तक परवाने दिले. याशिवाय त्यांना सुखरूप नर्मदा पार करता यावी असे हुकूम सुद्धा सोडले. इतकंच नाही तर राधाबाई यांच्या रक्षणासाठी 1000 स्वार सुद्धा दिले. जिथे राधाबाई जातील तिथे अमीर उमराव त्यांना आहेर, मेजवानी, जवाहीर, हत्ती, घोडे देत आपल्या हद्दीतून सुखरूप पुढे पोहोचवत होते.
जयपूरमध्ये सवाई जयसिंगने राधाबाई यांचं उत्तम स्वागत केलं. उत्तरेत सगळ्यांना असं वाटत होतं की आधी बाजीरावांनी बंगशला हरवलं होतं, त्यामुळे तो या पराभवाचा वचपा काढेल. पण बाजीरावांची भीती इतकी होती की जर आई साहेबांना काही झालं असतं तर दिल्लीत बाजीरावांनी तांडव तर केलाच असता, यासोबत मुघल सल्तनत गाडून टाकली असती ते वेगळं. राधाबाई त्यावेळी बिनधास्त होत्या, पण इतरांच्या विनवणीवरून बाजीराव पेशवे यांचे वकील सदाशिव बल्लाळ कुंटे यांना बोलावून घेतलं. बंगश आपल्या 5000 स्वारांसोबत आग्र्याला थांबला होता. त्यानंतर वकील सदाशिव कुंटे यांनी बंगशला एक पत्र पाठवलं. त्यात त्यांनी लिहिलं की श्रीमंतांनी आम्हाला सांगितलंय बंगशापर्यंत सुखरूप पोहोचा, बाकी तिथून नवाब साहेब आपलेच आहेत. बाजीरावांचं पत्र त्यांनी खूप आनंदाने मिरवलं होतं. आता पुढे राधाबाई अयोध्येपर्यंत पोहोचल्या. यावेळी तर खुद्द मोहम्मद बंगश तिथे आला होता आणि त्यांनी राधाबाई यांचं स्वागत केलं. हीच राधाबाई आणि बंगश यांची प्रत्यक्ष भेट होती. यावेळी बंगश म्हणाला की रायाही आम्हा स्मरण करून पत्र लिहिले व आमच्या भरवसियावर पाठविले, तर त्यांची मातोश्री व आमची दोन नाहीत, म्हणजे त्यांच्या मातोश्री या आमच्याच मातोश्री आहेत. यानंतर राधाबाई यांनी काशी विश्वनाथाचं दर्शन घेतलं, देणग्या दिल्या. अनेकांना कदाचित ही गोष्ट माहीत नसेल की वाराणसीचे 3 प्रसिद्ध घाट आहेत, पंचगंगा, दशाश्वमेध आणि मणिकर्णिका. हे तिन्ही घाट बाजीरावांच्या आदेशाने बांधण्यात आले होते. बाजीरावांचे काशीमध्ये राहणारे गुरु नारायण दीक्षित पाटणकर यांनी या तिन्ही घाटांची डागडुजी करून घेतली होती. आता पुन्हा कथेवर येऊया. यानंतर बंगशने आपल्या हद्दीतल्या सर्व फौजदारांना आज्ञा दिल्या की पेशव्यांच्या आईला सुखरूप सोडून या. आणि त्याच्यानंतर बंगशने राधाबाई यांना नजराणा पेश केला, ज्यात वस्त्र, आभूषणं आणि 1000 रुपये होते. यावेळी बंगशने वकील सदाशिव कुंटे यांच्याकडे तोंड भरून बाजीरावांची स्तुती केली. तो म्हणाला होता की मी बादशहाचा चाकर असलो तरी बाजीरावांचं आणि माझं स्नेह आहे. रायांनी कृपा करून माझ्या खाजगी जहागिरीतून चौथाई घेऊ नये, बाकी अंमल ते दरवर्षी करत आहेत तसा करावा. एकंदरीत हा होता थोरले बाजीराव पेशव्यांचा धाक. एकेकाळी सह्याद्रीपुरते सीमित असणारे मराठे उत्तरेत आपला असा काही दरारा निर्माण करतील हा विचार सुद्धा कोणी केलाच नसेल. आपल्या अटकेपार या सिरीजमधून मराठ्यांच्या अशाच गौरवशाली इतिहासाच्या गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.